तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरभरा पिकाची जी काही मर होत राहते तर ती मर थांबण्यासाठी कोणते असे बुरशीनाशक आहेत जे काम करू शकतात, ज्याची तुम्ही फवारणीमध्ये वापर करू शकता, जेणेकरून हरभऱ्याची मर थांबल, तर या सर्व गोष्टींवर मी तुम्हाला इथं माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, फवारणीपेक्षा तुम्हाला जर या बुरशीनाशकाची ड्रेंचिंग किंवा आळवणी पाट पाण्याच्या सहाय्याने जर सोडता येणं शक्य झालं तर अतिउत्तम, कारण फवारणीपेक्षा ड्रेंचिंगनी जर तुम्ही बुरशीनाशकं सोडले तर त्याचा तिथं जास्तीत जास्त फायदा, जास्तीत जास्त रिझल्ट आपल्याला त्या बुरशीनाशकाचा हरभऱ्याची मर थांबण्यासाठी आलेला पाहायला मिळणार आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला इथं सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं एक बुरशीनाशक सांगतो, ज्याच्यामध्ये तुम्ही जे धानुका कंपनीचं झिनेट या नावाचं बुरशीनाशक आलेलं आहे, तर तुम्ही झिनेट या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. प्रति एकरासाठी ड्रेंचिंगसाठी 300 मिली किंवा प्रति फवारणी पंप 15 लिटरच्या पंपसाठी 30 मिली याचा वापर करा. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, पुढचं जे बुरशीनाशक आहे तर ते म्हणजे एंडोफिल कंपनीचं स्प्रिंट. शेतकरी मित्रांनो, तुम्ही प्रति एकरासाठी ड्रेंचिंगद्वारे तुम्ही 300 ग्रॅम याचा ड्रेंचिंगद्वारे वापर करा, 250 ते 300 ग्रॅम, किंवा फवारणी करायची असेल तर 25 ते 30 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपासाठी तुम्ही या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. मित्रांनो, पुढचं जे बुरशीनाशक आहे तर ते म्हणजे रोको. शेतकरी मित्रांनो, बायोस्टॅट कंपनीचं रोको या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. ड्रेंचिंगसाठी प्रति एकरासाठी 500 ग्रॅम किंवा फवारणीसाठी प्रति 15 लिटर फवारणी पंपासाठी 40 ग्रॅम. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे बुरशीनाशक आहे तर ते आहे शेतकरी मित्रांनो जे आपलं सिजेंटा कंपनीचं रेडोमिल गोल्ड. शेतकरी मित्रांनो, फवारणीसाठी 40 ग्रॅम प्रतिपंप, ड्रेंचिंग करायचे असेल तर 400 ते 500 ग्रॅम प्रति एकर तुम्ही ड्रेंचिंगसाठी याचा वापर तिथं करू शकता. मित्रांनो, हे चार बुरशीनाशक अतिशय जबरदस्त होते. जर तुमच्या हरभरा पिकामध्ये जास्तच जर मर होत असेल तर तुम्ही अशा टायमाला मायकोरायझा किंवा शेतकरी मित्रांनो ह्युमिक ॲसिडसुद्धा या बुरशीनाशकासोबत फवारणीसाठी किंवा ड्रेंचिंगसाठी तिथं निवडू शकता. चांगल्या प्रकारे फायदा या बुरशीनाशकाचा रिझल्ट येण्यासाठी तिथं झालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत धन्यवाद.